हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, इथे बघू शकताय आपल्याकडे आलेली आहे साडी जी की फॉल लावण्यासाठी. तर आता बघा इथे साडीला संपूर्ण खडे दिलेले आहेत. तर आता इथं खडे दिल्यामुळे आपल्याला साडीला फॉल कसा लावायचा हे लक्षात येत नाही, तर त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहायचा आहे, व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. तर मी तुमच्याकडे मशीन जरी नसेल तरीही साध्या साड्यांनासुद्धा आणि अशा वर्कवाल्या साड्यांनासुद्धा फॉल कसा लावायचा हे मी सांगणार आहे. तर इथे फॉल बघू शकताय तुम्ही, फॉल हा धुतलेला आहे, धुवून इस्त्री करून घ्यायचा आहे. म्हणजे इस्त्री केल्यावर काय होतं, आपल्याला फॉल छान प्रकारे लावता येतो. तर आता इथं बघू शकताय मी फॉल जो आहे तो एका साईडने थोडासा एक अर्धा इंच एक इंच फोल्ड केलेला आहे. <clears throat> एका बाजूला फोल्ड करून हे बघा अशा प्रकारे लावून घेते. तर आता साडीसुद्धा मी खालच्या बाजूनं फोल्ड केलेली आहे. तर ती कशामुळं, तर काय होतं ज्या वेळेला कट वर्क येतं, तर मी सुरुवातीला इकडे दाखवलेलंच आहे तुम्हाला, कट वर्क येतं त्यावेळेला इकडचा जो पदर असतो तो थोडासा एक्स्ट्रा असतो, तर तो सगळा लेवलमध्ये करण्यासाठी हे बघा 1 इंच तर आतल्या वर असं मी खालच्या बाजूने दुमडून घेतलेली आहे साडी. तर आता हे बघा अशा प्रकारे आपल्याला साडीला फॉल लावून घ्यायचा आहे खालच्या बाजूने. मग आता इथं मी इथून तुम्ही अर्ध्यापर्यंत तुम्ही मशीनवर सुद्धा लावू शकताय, परंतु मी सगळाच मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणा मी सगळा हातावरतीच लावून घेते. म्हणजे तुमच्याकडे जरी मशीन नसेल तरीही तुम्ही घरच्या घरी साड्यांना फॉल लावून आपल्या पैशांची बचतसुद्धा करू शकताय. तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मुळात म्हणजे ही साडी खूप वर्कची आहे आणि सध्या तर खूप वर्कवाल्या साड्या येतात, तर त्यासाठी आपण अशा प्रकारे हातावरती फॉल लावू शकतो. मशीनवर ज्यावेळी आपण फॉल लावतो त्यावेळी काय होतं, तर ते सुई वगैरे त्या खड्यांवरती आल्यावरती तुटण्याची शक्यता असते. तर हे बघा अशा प्रकारे मी इथं फॉल लावून घेते आता. आणि प्रत्येक वेळेला फॉल आता मी हे बघा अशा लावल्याच्या नंतर थोडंसं असं हाताने प्रेस करून घेते प्रत्येक वेळेला मी. तर तुम्हाला सुद्धा असंच हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. थोड्या थोड्या अंतरावरती हे बघा अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे, म्हणजे हातशिलाई घालून घ्यायची आहे. तर तुम्ही एकदम छोटी छोटी हातशिलाई घालून घेऊ शकता. आता मी उलट्या बाजूने सुद्धा मी दाखवणार आहे तर कशा प्रकारे आपण म्हणजे दिसते ते. तर सेम जर दोरा घेतला तर दिसणार नाही अजिबात. तर असंच मी आता इथून पुढे सुद्धा लावत जाणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत चला, बोलण्यापेक्षा व्हिडिओ तुम्ही पाहिल्यावर आणखी लक्षात येतं. तर आता एक मला तुम्हाला सांगायचं होतं की आपण मागच्या महिन्यामध्ये 6 तारखेला एक अनाऊन्समेंट केलेली होती की जो कोणी म्हणजे जी कोणी आपली व्यक्ती आपले व्हिडिओ महिनाभर बघेल आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करेल, तर त्या जर जास्त कमेंट आला तर त्यातून आपण लकी ड्रॉ काढणार होतो. परंतु झालं कसं की आता मी महिनाभरात मी ऑब्झर्वेशन केलेलं आहे, तर आपले व्हिडिओ म्हणजे बघतायत बरेच जण, पण कमेंट कोणच करत नाही. कमेंट फक्त प्रत्येक व्हिडिओला एकाच ताईंची आलेली आहे. मग आता तुम्हीच सांगा मला यातून लकी ड्रॉ मी काढणार कसा?
तर आता त्यात माझी तर काही चूक नाही. जर मी तुमच्या जर जास्त प्रत्येक व्हिडिओखाली सगळ्यांच्या जास्त कमेंट असत्या तर मी तुमच्या त्यातून लकी ड्रॉ काढला असता, परंतु आता मलाच थोडंसं म्हणजे असं दुविधा अवस्था झालेली आहे, परंतु त्यातूनही मी आता मार्ग काढलेला आहे. तर <clears throat> ज्या ताईंच्या आता प्रत्येक व्हिडिओला कमेंट आहे त्या ताईंच्या ज्या कमेंट आहेत तर त्या मी थोड्याशा मोजक्यात म्हणजे घेतलेल्या आहेत कमेंट, आणि मी प्रत्येक आता एक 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 कमेंट मी इथे टाकत जाते. बघा प्रत्येक व्हिडिओला त्या ताईंची कमेंट आहे, त्या ताई प्रत्येक व्हिडिओ पाहतायत आणि म्हणजे यामुळं काय होतं, आपलं जे नातं आहे किंवा तुम्ही जे बघताय आपलं रिलेशन असं घट्ट वाटतं किंवा म्हणजे आपण एका ह्याच्यामध्ये राहतो, म्हणजे अटॅचमेंट वाढत जाते आपली. तर त्यामुळेच फक्त कमेंट करायची असते. तर तुम्ही व्हिडिओ बघताय, मी नाही असं म्हणत नाही, व्ह्यूज आपल्या व्हिडिओला बऱ्यापैकी आहेत चांगले, पण व्हिडिओ बघताय पण कमेंट करायला काय होते, प्रत्येक व्हिडिओखाली एक छोटीशी छान म्हणजे तुम्हाला जे काही त्या व्हिडिओच्या रिलेटेड वाटते ते तुम्ही टाका ना, म्हणजे नाही टाकलं म्हणून मग आता मी काय करणार आहे बघा, त्या त्या ज्या ताई आहेत तर त्यांचं नावसुद्धा इथे येते. त्यांचं नाव जे आहे तर ते मीरा पाठक या नावानं त्यांची जी ID आहे तर आहे त्यांची ID. तर त्या ताईंना मी काय करणार आहे, आता सगळे जे मी पेपर कटिंग बोलली होती तर ते पेपर कटिंगसुद्धा मी त्या ताईंचं काढून ठेवलेलं आहे. त्या ताईंना सुरुवातीला मी अभिनंदन म्हणणार आहे, कॉंग्रॅच्युलेशन. तर त्यांनी खूपच छान म्हणजे सपोर्ट केलेला आहे मला, त्याबद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. ज्या वेळेला आपण पहिल्यांदा कुठलं तरी एखादं कार्य हाती घेतो आणि आपल्याला एखादी व्यक्ती सपोर्ट करते त्यावेळेला तो आनंद म्हणजे खरंच खूप मोठा आनंद असतो. आपल्याकडे ज्या वेळेला सगळं काही असतं त्यावेळेला सगळीजण धावून येतात, त्यावेळेस त्याचा एवढा आनंद नसतो, पण आपल्याकडे ज्यावेळेला काहीच नसतं त्यावेळेला एक जरी व्यक्ती येते ना त्यावेळेला खूप छान आनंद होतो. तर तसंच खारीचा वाटा म्हणा तरी मीराताईंनी पाठकताईंनी घेतलेला आहे. तर त्यांना मी 28 साईजपासून ते 38 साईजपर्यंत मी त्यांना आपली जी आहे तर ती पेपर कटिंग देणार आहे. आणि पेपर कटिंग मी तयार करून ठेवलेलीसुद्धा आहे. आता बघू त्यांच्यापर्यंत मी कसं पोहोचवायचं ते मी बघून मी तुम्हाला ते पेपर कटिंगचंसुद्धा एखाद्या ह्याच्यामध्ये किंवा शॉर्टमध्ये मी त्याचं व्हिडिओ बनवेन पेपर कटिंगचा बनवून त्यांचं पार्सल वगैरे जे आहे तर ते मी त्यांच्यापर्यंत कशाही प्रकारे मी पोहोचून देणार आहे. ज्या वेळेला बनवते त्यावेळेला मी शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकेन. तर <clears throat> मीराताईंना खरंच खूप खूप धन्यवाद, thank you, congratulation. असाच तुम्ही सपोर्ट करत चला आणि आणखीनही तुम्हाला कोणाला वाटत असेल तर तुम्ही खरंच सपोर्ट करा. बघा तुम्ही सावकाश माझे व्हिडिओ बघा, खूप सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करते मैत्रिणींनो. तर तुम्ही व्हिडिओ बघत चला, हळूहळू बघत गेले की आपल्याला आवड निर्माण होत राहते.
तर मी खरंच त्यांना आता पेपर कटिंग देणार आहे. देण्याच्या अगोदर मी तुम्हाला सगळ्यांना ते दाखवूनच देणार आहे. तर बघू शकता आता आपली जी आहे तर ती हातशिलाई खालच्या बाजूने मी कंप्लीट केलेली आहे संपूर्ण हातशिलाई. आता आपल्याला वरच्या बाजूने हातशिलाई घालून घ्यायची. नॉर्मली आपण प्रत्येक साड्यांना खालच्या बाजूने मशीनवरती केल्याच्या नंतर हे बघा साईडने आता घेत असतो, तर तिकडून जरी आला असतं तर चाललं असतं, पण बऱ्यापैकी कोणाकोणाला त्या हाताने म्हणजे उलटं जातं तिकडून, तर त्यामुळं मला सुद्धा उलटं जातं, म्हणून मी पुन्हा साडी इकडे घेतलेली आहे आणि इकडून आता वरून हातशिलाई मी अशाच प्रकारे करत येणार आहे. थोडासा इथे व्हिडिओ मी फास्ट केलेला आहे, कारण वरची हातशिलाई बऱ्यापैकी सगळ्यांना जमते, तर त्यामुळं आणि व्हिडिओ खूपच मोठा होत होता, तरीही मी <clears throat> edit केल्याच्या नंतरसुद्धा हा व्हिडिओ 10-10.5 मिनिटाचा झालेला आहे आणि थोडंसं अजून स्लो घेतला असता तर खूपच मोठा झाला असता, तर त्याबद्दल खूप सॉरी, कारण जास्त पण मोठा व्हिडिओ झाल्याच्यानंतर तुम्हाला पण बोर होतं, म्हणून हे बघा मी इथं थोडासा फास्ट केलेला आहे. थोड्या थोड्या अंतरावरती मी असं प्रेस करून घेते साडीला हातानेच आणि थोड्या थोड्या अंतरावरती मी गाठ मारून घेते, कारण काय कसं थोडंसं जरी आपलं साडीची हातशिलाई उकलली तर ती तिथून पुढं आहे अशी राहावी, म्हणून थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला हातशिलाई करत असताना गाठ मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो हे बघा तुम्ही असं सपोर्ट करत चला मला. इथून पुढं आपण आणखीन असंच लकी ड्रॉ काढत जाऊया, जर तुमचा सपोर्ट असेल तर. दर महिन्याला आपण वेगवेगळे लकी ड्रॉ ठेवू शकतो, काही हरकत नाही. तर आता सध्या कसं आहे, व्हिडिओ 2-3 दिवस झाला आलेला नाही, तर ऑफलाईन जे आहेत तर ते आपले क्लासेस सुरू केलेले आहेत मी इकडे, तर त्या ऑफलाईन क्लासेसचं शिलाई कामाचा थोडासा लोड वाढलेला आहे, लग्न सराई आहे, त्यामुळे थोडंसं प्लीज सपोर्ट करा, समजून घ्या. व्हिडिओ मी जसा होईल तसा वेळ मिळेल तसा मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेनच, तरीही तुमचा सपोर्ट असू द्या आणि सपोर्ट आहेच तुमचा मला हे व्हिडिओमधून दिसूनच येते. आणि तुम्ही सगळं वेळात वेळ काढून माझे व्हिडिओ पाहताय त्याबद्दलसुद्धा धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.